चनिया चोली आहे, ब्लाऊज असेल ना, ओढणी असेल, हा 250ला स्टार्टिंग प्राइस आहे आपला. 750 पासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे. हे बघा, असत पण कलर लय ऑप्शन आहे आपल्याकडे. हा सगळं हँडवर्क आहे. तर पण त्यासाठी 1000 पासून माझा घेरा पण मोठा असेल तुम्हाला. हे बघा,
हे आपण छान आहे.
हा हे बघा, आमचा घरात खरेदी आहे आधी 150ला आहे
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आहे आणि दादर वेस्टला आहे ना विसावा हॉटेलच्या बाहेरच आहे ना आपण इकडे कव्हर करणार आहे चनिया चोली. आणि इकडे सुरुवात आहे 1 वर्षापासून आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि समोरच आहे ना मंदिर आहे, पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे, तर त्याच्या समोरच हा स्टॉल आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आणि या साईडला आपण बघतोय बघा विसावा हॉटेल आहे, समोर टायटनचं शोरूम आहे आणि दादर वेस्टला आहे. स्टेशनपासून फक्त आहे ना 5 मिनिटावरच आहे. तर इथं आपण हे बघा एवढं असं पीस बघतोय चनिया चोलीमध्ये. सुरुवात कुठून करणार आहे आपण?
1 वर्षापासून. हे बघा, हा 1 वर्षाचा आहे. कलर ऑप्शन लय आहे आपल्याकडे बघायला. हा बघा, हा चनिया चोली आहे, ब्लाऊज असेल ना, ओढणी असेल, हा 250ला स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे.
अच्छा, 250 रुपयाला आहे.
हा हे बघा, कलर ऑप्शन लय आहे. हा 2 वर्षासाठी. हे बघा, हा कलर आहे.
दुपट्टा दाखव जरा केवढा आहे.
दुपट्टा छोटाच असेल पण एवढा पण छोटा नाही, स्टेट असतो.
अरे पण तरी छान आहे दुपट्टा.
हे बघा, हा मल्टी कलर मध्ये, हा मल्टी कलर मध्ये.
इकडे दाखवा.
हे बघा, हा 4 ते 5 वर्षाचे असेल तर त्याला होईल आरामात.
अच्छा, मल्टी कलर मध्ये
हा ब्लाऊज, हा
प्रत्येक आपल्याला साईज मध्ये किती कलर मिळतील?
कलर 3-3 4-4 कलर अवेलेबल असेलच त्याच्यात.
अच्छा, 3-3 4-4 कलर आहेत आणि पॅटर्न पण वेगवेगळे आहेत ना.
हा हे बघा, हा 3 वर्षापासून वर गेल ना तर 450 पर्यंत स्टार्टिंग आपल्याकडे. हे बघा,
सुंदर आहे.
हा या हो नाही, बंडल टू बंडल आहे आपल्याकडे. हे बघा, कलर, हा सगळे कलर आहे.
अच्छा, हे असे बंडल टू बंडल आहे.
हा बघा, हा सगळे कलर असेल. हा पॅटर्न आहे, हा कलर आहे, हा कलर असेल.
हे हा पॅटर्न वेगळा आहे ना.
हा तो दाखवला तो आहे, पहिला दाखवला असा आहे येल्लोवाला, ते सगळे कलर आहेत.
अच्छा
हा बघा, मल्टी कलर तुम्हाला दाखवला, त्याच्यात हा कलर आहे. हा सगळे कलर आहे. बघा, हा जात हा पण कलर आहे. सगळी वेगळी वेगळी पॅटर्न असेल आपल्याकडे. आणि अजून मोठा पाहिजे तर पण आहे आपल्याकडे. म्हणजे हे बघा, आपण बोलतो ना 7 ते 8 वर्षाची मुलची आहे का नाही, आमच्याकडे ते पण आहे. हे बघा, हा 750 पासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे. हे बघा, हा सगळं हँडवर्क आहे.
अच्छा, हँडवर्क आहे.
हा सगळा हँडवर्क आहे.
3 साल के बच्चे का दिखाओ ना, जल्दी दिखाओ इसका।
हे बघा, हा आहे ना एक 10 वर्षाची मुलीचा आहे, 9 से 10 वर्षाच्या मुलीचा आतमध्ये आहे. हे बघा, हे बघा, ह्याच्यात पण कलर लय ऑप्शन आहे आपल्याकडे, जास्ती कलर आहे.
अरे छान वाटतं रे हा पण.
हे बघा, हे बघा, हा ओढणी आहे. ह्याच्यात कलर बघा, हा कलर आहे 10 वर्षाची मुलीसाठी आहे आपल्याकडे,
10 वर्षाच्या मुलीची किती बोललास तू?
ते 950ला आहे. हे बघा, हा कलर आहे, ब्लॅक आहे, हा व्हाईट मध्ये पण आहे पाहिजे तर,
हा काळा कलर आहे. अच्छा, सफेद पण आहे.
हा पाय आहे, मल्टी पाहिजे तर मल्टी कलर आहे, हा वाला आहे.
एक सफेद ओपन करून दाखव ना. हा बघ, अच्छा आहे तिकडे.
हे घ्या, हा सगळं हँडवर्क आहे, तर पण बघून घ्या.
छान वाटतं सफेद पण.
हे घ्या, वर ब्लाऊज पण असेल, ओढणी संगती आहे, ओढणी आहे. अजून अजून मोठा पाहिजे तर पण आहे आपल्याकडे, अजून मोठा पाहिजे तर तुम्हाला. हे घ्या, आता बोलते ना मोठे लोकांचे आहे की नाही तुमच्याकडे असं म्हणतायत ना, हा मोठी साईज.
हा हा हा, म्हणजे मोठी साईज.
हे बघा, हा किती नंबर नाही असते, फ्री साईज मध्ये बनतात, तुम्हाला कोणाला पण लागेल तर होऊ शकतात.
म्हणजे ती किती साईज येते, किती नंबर?
हे बघा, असे कलर ऑप्शन पण आहे याला,
घेरा पण चांगला मोठा आहे याचा.
घेरा वेरा सगळा मोठा असेल. हा बघा, ओढणी पण मोठी असेल त्याची. बघा मी तुम्हाला ओढणी दाखवतो. कलर ऑप्शन लय आहे आपल्याकडे अजून. हजार, हा 1000 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे, मोठ्यासाठी 1000 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
दुपट्टा छान आहे याचा.
हे बघा,
वन साइड पॅच दिलेला आहे याला.
हा 1000 पासून हे बघा, हे सगळे 1000 वाले आहेत आपल्याकडे.
अच्छा, एवढे सगळे कलर आहेत त्याचे.
हे सगळे कलर आहे बघा, हा सगळे 1000 मध्ये आहे. घेरा पण मोठा असेल. हे बघा, कलर ऑप्शन लय आहे आपल्याकडे असं. हा ओढणी आहे, ओढणी पण मोठी असेल त्याची,
दुपट्टा दाखव. अच्छा, हे बघा दुपट्टा आणि वन साइड पॅच आहे, त्या साईडला तिकडे पॅच दिलेला आहे आणि इकडे मस्त लेस दिलेली आहे.
वन साइड. अजून मोठा, अजून पण महाग पाहिजे तर पण आहे आपल्याकडे. त्याच्यात कलर दाखवतो, अजून पण व्हेरायटी आहे.
अच्छा, अजून पण थोडं क्वालिटी आणि कपडा आणि हे असेल ना त्याचा.
हा काय 1000 पासून, हा त्याच्यात वर्क जास्त असेल त्याचा, प्रिंटेड जास्ती असेल त्याचा.
अच्छा, वर्क जास्त असणार. हे बघा, हे त्यांचाच आहे हा. 350ला आहे कुर्ती पॅन्ट.
हे बघा, हा सगळे 1200 पासून स्टार्टिंग रेंज. हे बघा,
याचा घेरा बघूया आपण.
माझा घेरा पण मोठा असेल तुम्हाला.
हा घेरा पण खूप मोठा आहे. हा एक मिनिट,
हे बघा, हा वाला ह्याच्यात कलर,
याचा दुपट्टा दाखव ना, याचा दुपट्टा दाखव कसा आहे. छान आहे रे दुपट्टा, मस्त आहे.
हा 1200 पासून स्टार्टिंग रेंज आहे. अजून पण महाग आहे आपल्याकडे. हे बघा, हा 1300 1400, हा सगळे अलग अलग रेंज आहे.
म्हणजे तसं वर्क वाढणार तसे प्राइस वाढणार. तो 1200चा बघितला ना आपण.
हा 1200ला. हा बघा, हा 1500 वाले आहे.
अच्छा, हा 1500 वाला आहे.
हा बघा,
हा मल्टी कलर मध्ये आहे ना,
हा मल्टी कलर मध्ये आहे. हे बघा, आजी ओढणी आम्ही आहे ना मॅचिंग करून देतात तुम्हाला.
छान वाटतोय हा.
असामध्ये ओढणी असेल पण मॅचिंग करून भेटेल. 10 कलर असते ओढणीमध्ये तुम्हाला.
अच्छा, हा कितीला बोललास तू?
हा 1500 आलाय. अजून हा बघा, हा पूर्ण वर्किंग पीस, पूर्ण वर्क, पूर्ण पूर्ण.
पूर्ण भरलेला आहे.
हे बघा,
हा पीस वाटतोय रे. हा कितीला आहे?
हा 1800 पासून स्टार्टिंग. हा जी ओढणी तुम्हाला पण तसाच भेटेल चेन, हा मॅचिंग.
अच्छा, म्हणजे तू मॅचिंग करून देशील.
हा हा बघा,
हे आपण छान आहे,
हा बघा, हा वेल्वेटचा आहे, हा हँड वर्कच आहे. हा 2100 पासून स्टार्टिंग आहे म्हणजे आपल्याकडे.
सुंदर आहे. हा पण मस्त वाटतोय वर्क.
हे बघा, त्याचा ब्लाऊज बघून घ्या, ब्लाऊज पण भरलेला असेल, ते सगळं हँड वर्क आहे.
छान छान पीस मस्त आहे.
अजून एक
हा दोन्ही मला आवडले. हा एक छान आहे, हा पण एक छान आहे.
हा बघा, एकदम बोलता ना घेरा मोठा हवा आम्हाला, तो पण आहे आपल्याकडे.
हा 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 हा
आता घेरा मोठा असतोय.
याचा किती मीटर असेल रे तरी अंदाजे घेरा? 15-16?
हा असं बघा, 9 मीटरचा घेरा, 9 मीटरचा घेरा, 9 मीटर.
अच्छा, 9 मीटरचा.
हे बघा, ते हा ब्लाऊज फुल हँड मध्ये, लॉंग मध्ये. हा 1750 ला फक्त आपल्याकडे.
याचा दुपट्टा दाखव, ओपन कर.
हा बघा,
छान.
अजून ह्याच्यात कलर पाहिजे तर असे आहे ऑप्शन. प्लेन मध्ये पाहिजे ना, कोण बोलतोय ना आम्हाला प्लेन मध्ये हवंय. हे बघा प्लेन, हे बघा, हा जे व्हाईट होतो आहे, ह्याच्यात कलर पण आहे का आपल्या गाडी, पिंक पिंक कलर आहे.
हा हा हा
आजी पण ओढणी मोठी असते.
हे बघा,
याला काय अशी पट्टी दिली आहे काय?
हा ते दुपट्टा आहे.
आणि पूर्ण ब्लॅक
हे बघा, हा दुपट्टा आहे, दुपट्टा आहे.
आणि व्हाईटला पण छान दिलाय, कॉम्बिनेशन मस्त आहे,
हा 1550 ला आहे, 1550 स्टार्टिंग रेट.
छान दिलेलं आहे व्हाईट मध्ये. असं दुसरं प्लेन मध्ये मिळेल आपल्याला कलर?
कलर भेटेल ह्याच्यात.
अच्छा
हे बघा, पूर्ण ब्लॅक पाहिजे तर ब्लॅक पण आहे आपल्याकडे. हा बघा, आपण 9 मीटरचा घेरावाला आहे.
अच्छा, आपण आता व्हाईट बघितला तर हा ब्लॅक.
हा ब्लॅक आहे पूर्ण. हे बघा, हा पण ओढणी मिळते.
हा कितीला ब्लॅक? हा कितीला आहे?
हा वाला 1650 ला आहे आपल्याकडे. हे बघा,
छान.
ह्याच्यात हा कलर आहे पिंक.
अच्छा, हा एक कलर आहे,
आणि मल्टीमध्ये हवाय तर मल्टीमध्ये पण आहे. बघा, हे बघा, हा मल्टी कलर आहे.
हा मल्टी कलर मध्ये.
हे बघा, हे बघा, हा ओढणी आहे. हा 1850 वाला आहे.
अच्छा
आणि एक पीस आहे, तुमचा व्हिडिओ बघून आला तर आम्ही कमी करून देईल.
अच्छा, म्हणजे फिक्स प्राइस म्हणजे कमी करशील तू.
बघा तुम्ही फिक्स करा. हा पीस बघा, तुम्ही ऑनलाईनला कुठे पण घ्यायला गेले. हे बघा, हा 3500 रुपये आमचा घरात खरेदी आहे हाजी. हे बघा, हा घेरा पण मोठा आहे. आता 2 कलर अवेलेबल आहे आपल्याकडे. हे बघा, ब्लाऊज पण भरलेला असेल त्याचा. हे बघा, त्याची ओढणी बघून घ्या.
सुंदर पीस आहे रे, दुपट्टा दाखव.
हा 3500चा आहे, पण तुमचा व्हिडिओ बघून आले ना तर मी कमी करून देईल.
अच्छा, हे बघा 3500.
हे बघा, त्याच्यात हा कलर आहे.
ओके, हा एक दुसरा कलर आहे काय? छान कलर आहे हा, मस्त, दोन कलर आहेत.
अजून एक पीस आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा 1650 ला आहे.
1650.
1650, फक्त 1650 ला आहे तो. त्याची हे बघा,
अच्छा, हात फुल आहेत काय?
फुल हँड असेल, हाताला पण कोडी आहे त्याला. हे बघा, ओढणी बघून घ्या त्याची.
1650ला आहे. हे बघा.
छान पॅच दिलेले आहे याला, दुपट्ट्याला मस्त पॅच आहे.
निक्की त्याने.
तिकडे गर्दी बघा तिकडे किती आहे. तिकडे 350 रुपयाला आहे का तिकडे कुर्ती पॅन्ट आणि गर्दी बघू शकतो आपण, जबरदस्त गर्दी आहे. हे बघा, हे आता आपण इकडे चनिया चोलीचं बघितलं.
कौन सा वाला
आता हे काहीतरी 10 ते 12 दिवस इकडे यांचा स्टॉल असणार, रोज स्टॉल असतो हा इकडे.
कलर है क्या आएगा ऑप्शन? को गला बोली ना एकदा को यार बोलता.
आणि तिकडे 350चे जे आहेत ना पीस, ते इकडे 450चे असतात. हा पूर्ण व्हाईट आहे ना, पूर्ण व्हाईट आहे हा.
व्हाईट व्हाईट पूर्ण व्हाईट आहे.
हा कितीला आहे?
क्या व्हाईट नाही?
हा कितीला आहे?
हा 1650.
याचा दुपट्टा पण व्हाईटच आहे काय?
हा व्हाईट नाही, दुसरा भेटेल कॉन्ट्रास्ट मध्ये.
अच्छा अच्छा, दुसरा. नो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने.
तो नहीं आहे एक
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त, बाय बाय.
चिकन नाही है दादा तुम्हाला
आणि आता हे दादर मार्केट आहे ना आपलं, पूर्ण दिवस चालू झालेलं आहे.
1650 ताई. ते एकच ब्लॅक आहे आपल्याकडे.
आणि सकाळी काहीतरी मला वाटतं 12ला चालू होतं, ते रात्री मला वाटतं 9, 9:30 वाजेपर्यंत असतं.
हा निक्की ब्लॅक.
तर चला मग, बाय बाय.